मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल, सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. एनआयए न्यायालयाच्या निकालामुळे हिंदुत्ववाद्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. एनआयए कोर्टाकडून सर्वच्या सर्व 7 आरोपींची निर्दोष सुटका झाली आहे. 17 वर्षानंतर आरोपांचा किटाळ मिटला आहे. कोणाकोणाची निर्दोष सुटका झाली? Major Ramesh Upadhyay, lieutenant colonel Prasad Purohit, Sadhvi Pragya Singh Thakur, Sameer Kulkarni, Sudhar Omkarnath Chaturvedi अशा सर्व 7 आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे.
राज्य सरकारचे जे एजन्सीज आहेत ते सक्षम नाही आहे. म्हणून जेव्हा हे एटीएस कडून घेण्यात आला होता, हे सांगण्यात आलं होतं की नाही, त्याची व्याप्ती मोठी आहे म्हणून आपण एनआयएचा, आणि एनआयए सुद्धा इतकं वर्षानंतर हे सांगतो की नाही, कोणीही दोषी नाही आहे. मग एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो आणि याच्यासाठी सर्व राजनैतिक मतभेद विसरून सर्व राजनैतिक पक्षांनी याच्या बाबतीत लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये गांभीर्याने चर्चा करण्याची आवश्यकता आहे.
अखेर 17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मालेगाव बॉम्बस्फोट या प्रकरणाचा न्यायालयीन निवाडा आला. न्यायालयानं त्यावेळच्या क्रूर Congress च्या सरकारला त्याच्या कानफटात ही सनसनीत लगावली. षडयंत्र रचून यांनी आरएसएसचे आमचे नेते, हिंदू धर्माचे काही नेते यांना मुद्दामून यात गोवण्याचा प्रयत्न केला. काय कारण हे आम्ही नाही म्हणत, चौकशी करणारे अधिकारी आणि साक्षीदार म्हणतात.
कि अगर साध्वी प्रज्ञा ठाकुर की मोटरसाइकिल पर ही वो बॉम्ब रखा गया, आरडीएक्स मिलिट्री ग्रेड, और एनआईए ने कहा कि उनके पास नहीं था, वो दो लोगों के पास था, रामजी कलसांगरे जो अभी तक गायब हैं। तो फिर ये हमको समझ में नहीं आ रहा। फिर मुंबई में जो ब्लास्ट हुआ था 1991 में, उसमें भी एक महिला के नाम पर एक वो गाड़ी थी, क्या बोलते हैं आपकी मारुति वैन थी, जिसको ना चलाने आता था, उसको आपने कन्विक्शन दे दिया। ये हमको समझ में नहीं आ रहा।
2008च्या मालेगावच्या बॉम्बलास्ट नंतर खऱ्या अर्थाने एनआयए कोर्टनी न्याय देण्याचं काम साध्वी प्रज्ञासिंग असतील, त्याचबरोबर कर्नल पुरोहित असतील किंवा त्यांच्याबरोबरचे सगळे साथीदारी असतील, 17 वर्ष टॉर्चर करण्याचं काम Congress च्या माध्यमाने झालं. वेगवेगळ्या केसेस त्यांच्यावरती बनवण्याचं काम Congress च्या माध्यमाने झालं. Congress ने जो नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं होतं, सुरू करण्याचं काम केलं होतं, भगवा दहशतवाद, त्याला हाणून पाडण्याचं काम देखील एनआयए कोर्टच्या माध्यमाने झालेलं आहे.